मराठी कविता धरत्रीले दंडवत, कवयित्री बहिणाबाई चौधरी. काया काया शेतामंदी घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव. येता पिकाले बहार, शेता शेतात हिरव. कस पिकल रे सोन हिरव्यामधून पिवय. अशी धरत्रीची माय, अरे तिला नाही सीमा. दुनियेचे सर्व पोट तिच्या मंदी झाले जमा. शेतामध्ये भाऊराया आलं पीक गोंजारीत, हात जोडीसन केलं धरत्रीले दंडवत. शेतामंदी भाऊराया खाले वाकल वाकला, त्याने आपल्या कपाई टिया माटीच लावला. काया शे काया शेतामंदी घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव.